वागळे इस्टेटमधील नालेबांधणीच्या कामामुळे अपघाताचा धोका, ठेकेदाराचा हलगर्जीपणा काँग्रेसकडून उघड. वागळे इस्टेट येथील लोढा सुप्रिमो येथे सुरू असलेल्या बांधकामामुळे रस्ता अरुंद झाला असून नाल्याजवळ कोणत्याही प्रकारचे बॅरिकेड्स लावण्यात आलेले नाही. यामुळे या ठिकाणी कोणताही अपघात अथवा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने त्वरित या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी केली आहे.
आपण वागळे इस्टेट भागामध्ये लोढा सुप्रीमसच्या समोरच्या रोडवरती उभे आहोत. तुम्ही बघितलं असेल की इथे हा जे सी बी उभा आहे आणि जे सी बीने अर्धा रोड या ठिकाणी कव्हर केलेला आहे. वाहतुकीचा रोड अगदी या ठिकाणी शॉर्ट राहिलेला आहे. हे बघा, संपूर्ण पूर्ण या ठिकाणी मधोमध कामं आहेत. ही मान्सूनपूर्व कामं खरं तर उरकली गेली पाहिजेत, परंतु याच्यामध्ये धोकादायक बाब अशी आहे की ही कामं करत असताना कुठल्याही प्रकारचं बॅरिकेडिंग या ठिकाणी केलं गेलेलं नाही आहे. एक तर मुळातच हा रस्ता तिकडनं येणारा निमुळता झालेला आहे. जर एखादं वाहन जर घसरलं तर एवढ्या मोठ्या नाल्यामध्ये त्या ठिकाणी डायरेक्ट पडेल. मान्सूनपूर्व सुरक्षा विषयक उपाययोजना ज्या केल्या पाहिजेत त्याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की ज्या ठिकाणी कामं चालू आहेत, इतका मोठा खड्डा आहे, खरं तर याला बॅरिकेडिंग या ठिकाणी केलं पाहिजे की जेणेकरून एखादा अपघात किंवा दुर्घटना या ठिकाणी होणार नाही. परंतु हे असंच अशा पद्धतीने एक साधं फक्त हे लावलेलं आहे, आल्यानंतर डायरेक्टली या ठिकाणी अपघात होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी तातडीने सुरक्षाविषयक उपाययोजना या केल्या गेल्या पाहिजेत.